विधानसभेच्या निवडणुका काही महिन्यांवर राहिल्या. भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर संतोष दादा यांना ही निवडणूक जड जाऊ शकते. त्याचे कारण म्हणजे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे हे 2 टर्म आमदार आणि सलग 5 वेळा खासदार राहिलेले आहे. परंतु ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 1 लाखाच्या अधिक मताने त्यांचा पराभव झाला आणि काँग्रेस पक्षाचे डॉक्टर कल्याण काळे खासदार झाले. संतोष दानवे हे 2014 पासून भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहे. त्यामुळे संतोष दानवे यांना ही निवडणूक पहिली तशी सोपी जाऊ शकणार नाही. 2014च्या निवडणुकीमध्ये चंद्रकांत दानवे यांचा अवघ्या 7 ते 7.5 हजाराच्या मताने पराभव झाला होता. मात्र शिवसेने रमेश गव्हाड यांनी चंद्रकांत दानवे यांचे गणित बिघडवले होते. त्यामुळे त्यांच्या थोड्या मताने पराभव झाला आहे. मात्र चंद्रकांत दानवे यांचा मोठा जनसमुदाय, दांडगा जनसंपर्क असल्यामुळे आणि महाविकास आघाडी एकत्र असल्यामुळे अंदाजित त्यांचा विजय होऊ शकतो अशी वर्तुळात चर्चा आहे. भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघात अनेक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार झाल्याचे दिसते. ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला अपयश आले तर दुसरीकडे महाविकास आघाडीला चांगलेच यश आले आहे. शरद पवार गटाच्या 10 पैकी 8 जागेवर विजय मिळवला. त्यामुळे भोकरदन जाफराबाद मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे पारडे जड आहे. आपल्याला बघावे लागेल की भोकरदन जाफराबाद विधानसभेची निवडणूक चुरशीची ठरू शकते की ह्या मतदारसंघामध्ये कुणाचे पारडे जड आहे. आपल्याला विधानसभेचा निकाल लागल्यावर कळेल. मात्र ही निवडणूक मराठा आरक्षणमुळे ही निवडणूक चुरशीची ठरू शकते. त्यामुळे निवडणुकीत मराठा आरक्षणमुळे उमेदवाराचे भवितव्य अवलंबून असणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटते?